बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे पार पडलेल्या परिवर्तन मोर्चात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछरे यांनी मेहकर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार संजय रायमुलकर यांच्या भ्रष्टाचाराचा पाढा वाचून रायमुलकर यांना समोर येऊन उत्तर देण्याचे आवाहन दिले आहे स्वातंत्र्य मैदान मेहकर येथे पार पडलेल्या परिवर्तन मोर्चाचे जाहीर सभेत रूपांतर झाले व तेथे जिल्हा प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत जिल्हा उपप्रमुख प्राध्यापक आशिष राहाटे ॲडव्होकेट सुमित सरदार व शिवसैनिक सिद्धार्थ खरात यांची भाषणे झाली परंतु महत्वाचे भाषण म्हणजे ज्या भाषणाने विद्यमान आमदार संजय रायमुलकर यांना आव्हानच देऊन टाकले बांधकाम ठेकेदारीतील टक्केवारी अशा विविध प्रकरणांमध्ये स्थानिक आमदार भ्रष्टाचार करीत असल्याची तक्रार मच्छरे यांनी केली आहे आमदाराच्या अमाप संपत्ती जमीन जुमला मिळकतीचा पाढाच शिवसेना जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छरे यांनी वाचला व प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या समोर मी येतो तुम्हीही या व सर्व प्रश्नांचे उत्तर द्या असे आवाहनच आमदारांना डॉक्टर बच्छरे यांनी दिले एम सी एमसीएम न्यूज मराठीकरिता भूषण शेट्टे लोणार बऱ्याच लोकांनी एकोणीसशे नव्वद पासून जमिनी धरलेल्या गायरांचं जमीन त्यांना अजून भाडेपट्टा मिळालेला नाही अरे सरकारी जमिनी यांनी यांच्या घशात घातल्या हजारो एकर जमिनी आमदार साहेबांची जमीन कुठे आहे तर आमदार साहेबांची जमीन मेकरच्या या बाजूला आहे मेकरच्या या बाजूला आहे मेकरच्या त्या बाजूला आहे लोणारच्या बाजूला आहे या बाज झालेलं आहे औरंगाबादला आहे कुठून आले हो पैसे कुठून आले पैसे आमदाराकडे त्याला उत्तर द्या मी तर छाती झोकून जात आमदारात जर दम असाल तर प्रेस मीडियाच्या समोर यावं मी त्याला प्रश्न विचारेन जलजीवन मिशब्द काय झाला माझ्या सामान्य लोकांच्या तोंडाचा घोट का, कसा काय तू ओढून हे प्रश्न मी विचारेल म्हणतो मी लय सगळ्या गावांमध्ये विकास केला अरे समाज मंदिर बांधून आज नुसते मंडप देऊन विकास होतो का जायला गावात रस्ते नाहीत त्याला पाणी नाही चांगल्या शाळा आमच्या एकाही बेरोजगार तरुणाला नोकरी नाही जर एखादा ज्याला दृष्टी आहे विजन आहे तो आमदार निवडून आला तर कमीत कमी या लोणार मध्ये एमआयडीसी स्थापन करेल पाच पंचवीस हजार लोक तरुण पोरं ज्या पोराच्या हाताला काम नाही त्या पोराच्या हाताला काम मिळत फूड प्रोसेसिंग प्लॅन अन्नधान्य प्रक्रिया उद्योग चालू करल आमचे कवाटे आमच्या मिरच्या एकदा तोडल्या की विकल्या नाही की वाया जातात फूड प्रोसेसिंग प्लांट चालू केले तर दहा हजार लोकांना काम मिळत शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळेल परंतु हे काहीच केले नाही यांनी शेतकऱ्यांना बर्बाद केलं शेतकऱ्यांना विकेला लावलं ना आपल्या माझं बाजो फिरवलं पण याच्या पुढे याच्या पुढे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून कोण येईल ते तुम्ही ठरवायचा महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून येणार आणि तोच सर्व शेतकऱ्यांना न्याय देणार जय हिंद जय महाराष्ट्र अतिशय परखडपणे आपलं मत या ठिकाणी पंधरा वर्ष पंधरा वर्ष आमदारकी भोगली एका गावात पिण्याचं पाणी मिळालं नाही मिळालं जनजीवन मिशन योजना अत्यंत चांगली योजना एका एका गोवाला चार चार पाच पाच सात सात कोटीचं काम या जनजीवन मिशनच्या माध्यमानं मंजूर झालं परंतु सगळे सगळे अहवाल घेतले मी ब्याऐंशी टक्के काम, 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 काम पूर्ण पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण नव्वद टक्के काम पूर्ण फक्त कागदावर कुठलंच काम कोणत्या गावात झालं नाही माहिती काढली आणि खरंच साहेब आपल्याला जर पुढचं आंदोलन करायचं तर जनजीवन मिशनचं आंदोलन करायचं ज्याच्यामध्ये या आमदारानं दीड हजार कोटीचा भ्रष्टाचार केला आहे जाहीर आव्हान करतो मी खासदार साहेब बोलतो पुराणांशी बोलतो या आमदारानं दीड हजार कोटीचा घोटाळा केला आपल्या हक्काचं पाणी या हक्काच्या पाण्याला पाण्यापासून आपल्याला वंचित केलं